नाही करायचं जा मग ती म्हशी कुण टाक मी बी नसते करीत हा म्हशी कुण टाकू थांब आता जाते म्हशी कुण येते माझे थांब माणसे ती आपल्या माय बापलची शेवटची इच्छा हाय आणि ती इच्छा मला एक पूर्ण करायची पण ती इच्छा आपल्या माय बापाची नसून माझी हाय ती मै शिकली तर चाळीस हजार लिहायची ती मै शिकायची नाही अगं आपण त्या मशीला दहा रुपयामध्ये एक लग्न की माझ्या इच्छा होती चाळीस हजारच टिकायची म्हणून तू असं नको बोलू याड्यामध्ये काय तर चाळीस हजाराची नाहीतर घरी इच्छा नाही दिसायली तुझ्या पैशा मागायची लालच

অক্ডু঺াযান সেনিক ংন ক্যান ক্যানিযে কে যেন সেন কেন কেনে কোনি ক্য়ে আন কের কেনি আন্ীতে তাদাদারালা দেযন কেন কেন ত�